नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. संविधान दिनानिमित्त रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ युथ रेजीमेंट तर्फे संविधानाच्या प्रास्ताविकाचं वाचन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र मेहनत करून भारतीय संविधानाची निर्मिती केली. तोच दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहून पूर्ण केलं. तो दिवस संविधान दिवस म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जातो. माणसाला माणसासारखं जगता यावं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवता यावी, सर्वांना शिक्षण मिळावं यासाठी संविधानाने भारतीयांना मूलभूत अधिकार दिले. तीच माणसं आज जगू लागली, माणसासारखं वागू लागली, ताठ मानेनं अधिकारासाठी लढू लागली. संविधानाने माणसाला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली. याचसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली. भारतीय संविधानामुळे भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आपले अधिकार मिळाले. तसेच स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि महिला वर्ग सक्षम झाला. बदलापुरात प्रामुख्याने जर पाहिलं तर बदलापूर युथ रेजिमेंट संघटना वारंवार समाजकार्यात अग्रेसर असताना पाहायला मिळते. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संविधानाचे औचित्य साधत बदलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. प्रस्ताविकाचे वाचन करताना असंख्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
नमस्कार, मी राहुल साळवे, Thalak vartaमध्ये सर्वांचं स्वागत. आज 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिन. संविधान दिन म्हटलं की संपूर्ण भारत देशामध्ये हा संविधान दिन साजरा होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारतीय संविधान आहे ते लिहिलं होतं आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर संपूर्ण भारत देशामध्ये संविधान दिन साजरा होतो. आज आपल्यासोबत बदलापूर युथ रेजिमेंटचे अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज बनसोडे जोडले गेले आहेत. धीरजजी, स्वागत आहे तुमचं. आज बदलापूर शहरात बाबासाहेबांच्या पूर्णकृती पुतळ्यासमोर तुम्ही संविधान दिनाचं वाचन देखील केलंय आणि संविधान दिन साजरा केलाय, काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्या सर्व बदलापूरकरांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांचा जो डॉक्युमेंट आहे हा संविधान, हामुळे सर्व देशातले एवढे जाती, धर्म, पंथ एकत्र राहत आहे आणि आम्ही त्यांचा सार्थ अभिमान आहे. आणि एवढ्या जगातला सगळ्यात सुंदर आणि एकमेव असं कॉन्स्टिट्यूशन आहे की यामध्ये एवढे डायव्हर्स लोक एकत्र नांदू शकतात विदाऊट एनी इश्यूज. आणि हा जो आहे कॉन्स्टिट्यूशन, यामध्ये आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत आम्ही यांचं प्रोटेक्शन करणार आहोत आणि काही कुठलेही जे बोलतात बदल करू हे असं काही होऊ शकणार नाही.
युथ रेजिमेंट उपाध्यक्ष आशिष जाधवजी देखील आपल्यासोबत जोडले आहेत. आशिषजी, काय सांगाल, तुमच्या माध्यमातून आज प्रिएम्बलचं वाचन करण्यात आलेलं आहे आणि एक असा मोठा वर्ग, जो तरुण वर्ग तुमच्यासोबत दिवसेंदिवस जोडताना आपल्याला पाहायला मिळतो, काय अधिक सांगाल?
नक्कीच आपली संकल्पना खूप व्यापक अशी आहे. आपल्याला पूर्ण बदलापूरच नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातील सर्व तरुणांना आपल्या सोबत जोडायचं आहे. आपलं संविधान हे आपल्याला वाचवायचंच आहे. त्याचबरोबर एक गोष्ट मी ते सांगू इच्छितो, आज जो तुम्हाला इथे आजूबाजूला जो पूर्ण प्रकाश, उजेड आणि स्वच्छता ही सगळं टापटीपणा दिसतोय, हे युथ रेजिमेंटने एक जे नगरपालिकेला एक मोठा एक पत्रव्यवहार जो असेल किंवा एक धडाडी भरवणारी एक भेट असेल ती आम्ही दिली. 15 दिवसापूर्वी तुम्ही बघाल तर इथे खूप असं अस्तव्यस्त सर्व पडलेलं. आम्ही सर्व जाऊन नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना ह्या गोष्टीचा जाब विचारला, त्यांना बोललो इथली जो परिसर आणि 26 नोव्हेंबर रोजी इथे स्टेज आणि सगळं उजाला जर झाला नाही तर तुमच्या सगळ्यांना आमच्या वतीने एक चांगलाच धडाका दिला जाईल. तर त्या लोकांनी सुद्धा इथे आज चांगल्या प्रकारे वातावरण निर्मिती केलेली आहे, त्याबद्दल नगरपालिकेचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. असंच त्यांनी सहकार्य आम्हाला ठेवावं.
सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर बदलापूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या 2 डिसेंबरला होणार आहेत. राजा का बेटा राजा नाही बनेगा. राजा जो आहे, आपला जो उमेदवार आहे नगरसेवक होणार तो आपल्या मतपेटीत होणार. हा जो अधिकार आहे तो बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आहे. धीरजी, मी तुमच्याकडे पुन्हा येतो. बाबासाहेबांनी एका सामान्य व्यक्तीला देखील राजा होण्याचा अधिकार दिलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
बाबासाहेबांनी जे पहिले यापूर्वी डेमोक्रेसी वगैरे काहीच नव्हती, जेव्हापासून कॉन्स्टिट्यूशन आलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशनचा अर्थ आहे वी आर रिपब्लिक. 26 जानेवारीचं बोलतो आपण, 26 जानेवारी 1950ला our constitution came on the force आणि आपण रिपब्लिक झालो. रिपब्लिकचा अर्थ असा आहे की जनतेला पॉवर दिली आहे आणि जनतेच्या थ्रू रिप्रेझेंटेटिव्हला पॉवर दिलेली आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, क्योंकि पहिले राजेशाही होती, आता लोकशाही आहे. यामुळे कोणीही खालच्यातला खालच्या तळातला माणूस किंवा सर्वात श्रीमंत माणूस, सगळ्यांना इक्वलिटी आलेली आहे आणि त्यामुळेच आम्ही हे कॉन्स्टिट्यूशनला फार मानतो.
आज जर पाहिलं तर की महिलांना देखील भारतीय संविधानामुळे आपल्या समाजामध्ये खूप मोठा असा मान आपल्याला पाहायला मिळतो. मात्र काही असा महिला वर्ग देखील आहे जो बाबासाहेबांना अजूनही मानत नाहीये, याबद्दल काय सांगाल?
ते त्यांचं आमचं काय बोलणार, त्यांचं दुर्दैवच आहे ते. ॲक्च्युली बाबासाहेबांनी जास्त का महिलांच्या हितांसाठीच केलेलं आहे आणि काय त्यांना संभ्रमात ठेवण्यात आलेलं आहे की काही नंतर बाबासाहेबांना मानतही नाही. हळूहळू ते जनजागृती होत चाललेली आहे आणि बाबासाहेबांचं आमच्यासारख्या युथ लोकांच्या माध्यमातून व बाबासाहेबांनी महिलांसाठी काय केलं हे आम्ही आमची ड्युटी आहे ती आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवणार आणि महिलांना इतर जाती धर्मीच्या सर्व लोक महिलांना आम्ही हे सांगणार आहोत की बाबासाहेबांनी तुमच्यासाठी काय केलं आणि हे चित्र आम्ही बदलून टाकू. आणि तुमच्या माध्यमातून हे सांगतोय, बदलापूर युथ रेजिमेंट आता एक फॉर्मेटेबल फोर्स होत आहे आणि बदलापूरकरांना आम्ही आवाहन करतो की मी जास्तीत जास्त संख्येने युथ रेजिमेंटमध्ये सामील व्हा.
जर एकंदरीत पाहिलं तर बदलापूर युथ रेजिमेंटची जी संख्या आहे ती मला वाटतं जवळपास 10 वर्षापूर्वी 4 होती आणि आता 400च्या पार आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत दुसरे ॲडव्होकेट देखील आहे. सर
पंकज अटकाळे
पंकज अटकाळे आहेत. सर, काय सांगाल तुम्ही आजच्या संविधान दिनाबद्दल?
मी सर्वप्रथम आपल्या न्यूजला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आज जर संविधान दिन बोललं <clears throat> तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे राईट्स दिले ते राईट्स खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे मूलभूत अधिकार असतील, त्याच्यानंतर अटकेपासून राईट्स असेल सेक्शन 21 प्रमाणे. तर हे जर नसते तर आज आपल्यासारखे जे दलित वर्ग आहे, जे दबलेला वर्ग आहे, हा जेलमध्ये गेला असता. कारण प्रोटेक्शन अगेन्स्ट अरेस्ट सेक्शन 21 प्रमाणे जो दिलेला आहे, एखाद्या आरोपीला जर अटक केली तर त्याला पहिले त्या अटकेचे कारण नमूद करावे लागतात आणि अटक का केली. तर यासारखे तसे दुसरी महत्त्वाची गोष्ट की मूलभूत अधिकार आहेत. आता तुम्ही बघितलं असेल की काही लोकांची उमेदवारी रद्द झाली होती, तर बाबासाहेबांनी जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये मूलभूत अधिकार दिले आहे त्या मूलभूत अधिकाराची पायमल्ली होऊ नये म्हणून त्यासाठी त्यांना अपील करता आली. तर निश्चितच संविधान जे दिन आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि हा आपल्यासाठीच नाही, एक पर्टिक्युलर वर्गासाठी फक्त बाबासाहेब मानले जातात. तर महत्त्वाची अशी गोष्ट आहे की इतर जे आहेत महिला असतील, महिलांसाठी बाबासाहेबांनी जे बिलं मांडली किंवा आज ते आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आलेलं आहे सर्व गोष्टी 50. आता आरक्षणाचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर आज माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक जे जाती धर्म आहे त्यांनी बाबासाहेबांच्या संविधानाचं अनुकरण केलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज हा युथ रेजिमेंट जे इथे उपस्थित आहे, मला खरंच आनंदाची गोष्ट आहे की आशिष सर असतील किंवा धीरज सर असतील यांनी एवढी मोठी पुढाकार घेऊन ही एवढी मोठी टीम तयार केली आहे. मी निश्चित त्यांचं स्वागत करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पत्रकार वेळोवेळी आमच्या सोबत असतात. आता बरेच पत्रकार आहेत जिथे हे चालू इलेक्शन आहे तिथे गेलेले आहे, परंतु तुम्ही विदाऊट कुठल्याही प्रकारचं हे न करता आम्हाला जे सहकार्य करतायत, आमच्या बातम्या जे लोकांपर्यंत पोहोचवतात, त्याबद्दल मी ठळक वार्ताचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्यासोबत समाजसेवक उपाली गौतम देखील जोडलेले आहेत. म्हणतात त्यांचा अभ्यास खूप असा गाढा अभ्यास आहे संविधानावर. सर, काय सांगाल, संविधानामध्ये नागरिकांना मूलभूत अधिकार आहेत, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम सर्व बदलापूरकरांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुळात सांगायचं झालं तर संविधान जरी संविधाना बघण्याचा दृष्टिकोन जो लोकांनी म्हणजे ज्या प्रस्थापित लोकांनी आजपर्यंत समाजावर दिलेला आहे तो सोडून आमची बदलापूर टीम, बदलापूर युथ रेजिमेंट तर्फे हा असा प्रयत्न असेल की जो संविधान एक जीवनशैली, एक लाईफस्टाईल, इक्वेलिटीची लाईफस्टाईल, समानतेची लाईफस्टाईल आज आपण म्हणजे जर आपण काय म्हणू, ज्या रेग्युलर गोष्टी होत आहेत, सगळ्यात प्रथम मुद्दा घ्यायचा झाला तर आरक्षणाचा मुद्दा. आरक्षणाचा मुद्दा आजच आपण बघू की काही दिवसापूर्वी UP मध्ये असं उदो उदो करण्यात आलं की महिलांना 50% आरक्षण देत आहेत. पण मी इथे सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून सर्वांना की बाबासाहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा जर दिला असेल त्याचं कारण होतं हिंदू कोड बिल. आणि हिंदू कोड बिलमध्ये असं नमूद होतं की महिलांना त्यांच्या आपल्या भारतीय व्यवस्थेत जी पुरुष प्रधान संस्कृती होती त्यामध्ये महिलांना कुठलाही प्रकारचा पॉलिटिकल हिस्सा नव्हता. एखाद्या स्त्रीचे जर स्त्रीच्या पुरुषाचं म्हणजे पतीचं मरण झालं तर तिला सती जावं लागायचं. पण हिंदू कोड बिलमध्ये संपत्तीचा अधिकार, तिला जगण्याचा अधिकार, तिला मानव म्हणून स्वीकारण्याचा अधिकार दिला होता. आणि ही तेव्हाची जी नेते मंडळी होती ते स्वीकारत नव्हती, म्हणून बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल स्वीकारत नसल्यामुळे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यावरून, ह्या छोट्याशा गोष्टीवरून आपण समजू शकतो की बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी किती मोठं कार्य केलेलं आहे. तर तुमच्या माध्यमातून म्हणजे बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुमच्या माध्यमातून एक छोटी अशी अशी रिक्वेस्ट करेल, ज्या कोणी स्त्रिया असतील, आपल्या समाजाच्या असतील, इतर समाजाच्या स्त्रिया खास आणि पुरुष मंडळी, त्यांनी संविधानाचा अभ्यास थोडा तरी म्हणजे त्यांच्या फायद्यासाठी, त्यांचे हक्क काय आहेत ते करण्यासाठी तरी संविधानाचा अभ्यास करावा, ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
रोहितजी, तुम्ही काय सांगाल आजच्या संविधान दिनानिमित्त?
संविधान हा भारताचा श्वास आहे आणि हा श्वास घेऊन प्रत्येक भारतीय नागरिक दैनंदिन जीवनात वावरतोय. पण आपल्याला एक ऑब्झर्वेशन आता इथं घडून आलं असेल की ते एक विशिष्ट समाज आलेला आहे. संविधानाचा वापर आणि त्याचा फायदा प्रत्येकजण घेतोय. तर आमची अशी एक इच्छा आहे की SC, ST, NT, OBC, VJNT, minority सर्व समाजाने संविधान दिन तेवढाच साजरा केला पाहिजे. कारण दैनंदिन जीवनात वावरताना आपण रस्ता क्रॉस केला, कुठली गाडी ठोकली की पोलीस चौकीला पळतोय. प्रत्येक वेळी संविधानाचा तुम्ही कायद्याचा वापर करता, पण संविधान दिना दिवशी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निर्माण करताना विसरता. तर ती ती जाणीव तुम्हाला झाली पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होईल आणि या भारत देशामध्ये गुन्ह्यागोविंदाने लोक नांदतील, नाहीतर फक्त दिखावा राहणार आणि या सगळ्या गोष्टी अशाच चालत राहणार. प्रत्येकाला आपल्या मनापासून वाटलं पाहिजे की या संविधानाने काहीतरी दिलेलं आहे आपल्याला आणि या संविधान घेऊनच आपल्याला पुढे आयुष्य, आपल्याला उर्वरित आयुष्य जगायचं आहे. कारण चालता बोलता हा श्वास झालेला आहे आपला आणि ही जाणीव ठेवूनच प्रत्येकाने वावरलं पाहिजे आणि संविधानाचं महत्व सर्वांना आपलं आपलं समजलं पाहिजे. प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक बदलापूरकरांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि संविधानाचं महत्व लक्षात घेऊन पुढच्या वर्षी इथं उभं राहायला गर्दी नाही झाली पाहिजे, उभं राहता नाही आलं पाहिजे, एवढी गर्दी इतर समाजाची झाली पाहिजे, हे बदलापूर युथ रेजिमेंट तर्फे मी आवाहन करतो.
कुठेतरी असं वाटतंय का भारतीय संविधान कुठेतरी पायमल्ली होत आहे?
आता बऱ्याच ठिकाणी तर संविधानाची पायमल्ली होते, पण इतर समाज तेवढा जागरूक नाहीये. जर आपण जी विचारधारेची, फुले शाहू आंबेडकर विचारधारेची लोक त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तेवढी जागरूकता समाजात निर्माण केली पाहिजे, जेणेकरून संविधानाची मूल्य आपण वेळोवेळी विचार वर्ग घेऊन, काही हे करून, अभ्यास वर्ग घेऊन त्यांना जागृत केलं पाहिजे.
संघाचे तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व भारतीयांना 76व्या संविधान दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला 76 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर एवढी रोषणाई आहे. इथे सर्व स्टेज लागलेला आहे, लाइटिंग आहे, सर्व हार हार वगैरे सगळे डागडुजी केलेली आहे. प्रत्येक वर्षी नगरपालिका बाबासाहेबांच्या आंबेडकर पुतळ्यांच्या इथे कुठलीच म्हणजे रोषणाई करत नाही, काहीच करत नाही. बदलापूर युथ रेजिमेंटनी त्यांना आश्वासन दिले, लेटर दिले, अर्ज केले की बाबा संविधान दिन देखील हे बाबासाहेबांचा साजरा झाला पाहिजे, त्यामुळे आज एवढं रोषणाई वगैरे डागडुजी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट राहिली की भारतीय संविधानांना सर्वांना समान अधिकार दिलेला आहे, मूलभूत अधिकार दिलेला आहे आणि त्या मूलभूत अधिकारांचा सर्वांनी उपयोग केला पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो, संपतो. जय हिंद, जय संविधान.
एकंदरीत पाहिलं तर बदलापूर शहरात प्रामुख्याने संविधान दिन हा साजरा करण्यात आलेला आहे आणि बदलापूर युथ रेजिमेंटचे असंख्य असे कार्यकर्ते होते, त्यांनी भारतीय संविधानाचं प्रास्ताविक जे आहे ते वाचन करण्यात आलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.